नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या युतीचा प्रत्येक राशीवरती परिणाम होत असतो. ग्रहांच्या राशींचा जी युती आहे त्याचा परिणाम 12 राशींवरती होत असतो. त्यातील काही राशींना शुभ असतो तर काही राशींना अशुभ असतो. फेब्रुवारी महिन्यामध्ये महाशिवरात्री येत आहे आणि या महाशिवरात्रीला ग्रहांचा संगम जुळून येत आहे आणि त्यातून त्रिग्रही योग निर्माण होत आहे. या त्रिग्रही योगाचा फायदा या चार राशींना होणार आहे. या चार राशी कोणत्या आहेत ते तर आपण पाहणारच आहोत. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. महाशिवरात्रीला या चार राशींवरती भोलेनाथाची कृपा असणार आहे. या चार राशींना खूप चांगले दिवस, अगदी हा काळ भाग्याचा असणार आहे. बघा, जे विवाहासाठी रखडलेले आहेत त्यांचे विवाह जुळून येणार आहेत आणि नोकरीचे नोकरदार वर्गासाठी हा काळ अतिशय चांगला असणार आहे. व्यापार व्यवसाय यांच्यासाठी सुद्धा हा काळ नफ्याचा असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या काळात तुम्ही जी काही मनाची इच्छा बाळगत आहात ती इच्छा, तुमची ही सर्व इच्छा या काळामध्ये पूर्ण होणार आहेत. भोलेनाथ महादेव तुमची सर्व इच्छा पूर्ण करणार आहेत. या चार राशींवरती महादेवांची कृपा बरसणार आहे. तर या चार राशी कोणत्या आहेत ते तर आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावरती दुर्लभ संयोग जुळून येणार आहे आणि या दिवशी तीन राशींमध्ये 6 ग्रह विराजमान होणार आहेत. यामुळे शुक्र आणि गुरुग्रह एकत्र मीन राशीत प्रवेश करणार आहेत. बघा, या दिवशी महाशिवरात्री दिवशी तीन राशींमध्ये 6 ग्रह विराजमान असणार आहेत. त्यामुळे बघा, या राशींना अगदी सोन्याचे दिवस येणार आहेत. खूप चांगला असा या तीन राशी चार राशींवरती त्याचा परिणाम होणार आहे. सूर्य आणि शनीसुद्धा कुंभ राशीत असणार आहेत पहा. तर या चार राशींना अगदी हा काल अगदी भोलेनाथाची कृपाच या चार राशींवरती होणार आहेत. तर या चार राशी आपण कोणत्या सविस्तर जाणून घेऊयात. पहिली रास आहे कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठी हा त्रिग्रही योग कसा असेल तर बघा, कुंभ राशींच्या लोकांचे काही विवाह त्यांचे अडकलेले आहेत, रखडलेले आहेत, त्यांना सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे या काळामध्ये त्यांचे जे अडकलेले विवाह आहेत ते विवाह जुळून येणार आहेत आणि विवाहासाठी हा काळ शुभ असणार आहे. कारण कुंभ राशीच्या विवाहचरणात त्रिग्रही योग जुळून आलेला आहे. त्यामुळे या राशींच्या मनातील काही इच्छा आहेत बघा, जे त्यांचे बऱ्याच दिवसापासून ते इच्छा मनात आहेत आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ते प्रयत्नसुद्धा करत आहेत, पण प्रयत्नाला यश येत नाही. त्यांच्या मागे काही ना काही सतत त्या इच्छा पूर्ण होता होता राहिलेल्या आहेत, तर काही त्यांची कामे अडकलेली आहेत, तर ती कामेसुद्धा अडकलेली इच्छा त्यांच्या काही अपूर्ण आहेत, त्या इच्छा या काळामध्ये नक्कीच पूर्ण होणार आहेत. महादेव भोलेनाथांची कृपा बरसणार आहे. महाशिवरात्री हा दिवस त्यांच्यासाठी खूप लकी ठरणार आहे. आणि बघा, जर तुम्ही महाशिवरात्री दिवशी जर महादेवाला जर विवाह योगासाठी, विवाह जुळणीसाठी जर काही तुम्ही उपाय करत असाल तर नक्कीच ते यशस्वी ठरतात. कारण या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाल्याची मान्यता आहे. तुम्ही याविषयी बऱ्याचशा कथाही ऐकल्या असतील. तर या दिवशी जर तुम्ही तुमचा विवाह जुळण्यासाठी जर महादेवांना आणि माता पार्वतींना काही उपाय करताय किंवा काही मंत्र बोलताय तर नक्कीच ते तुम्हाला फलदायी ठरेल. तर ज्यांचे विवाह रखडलेले आहेत त्यांनी आवर्जून या दिवशी महाशिवरात्री दिवशी भगवान शिवांची पूजा करायची आहे तुम्हाला. तर विवाहाचे योग तर तुमच्या पत्रिकेत जुळून येणार आहेत, पण अजून त्या तुमच्या मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी सुद्धा तुम्ही उपाययोजना करू शकता. तर अशी काही माहिती होती कुंभ राशींच्या लोकांसाठी. आता दुसरी रास कोणती आहे ते जाणून घेऊयात. दुसरी रास आहे मकर रास. मकर राशींच्या दुसऱ्या चरणात युती होणार आहे. यामुळे हा काळ बघा तुम्हाला धनसंपत्तीसाठी कोणतीच कमतरता भासणार नाही. हा काळ तुमच्या धनसंपत्तीसाठी अतिशय शुभ असा काळ आहे. या काळामध्ये बघा तुम्हाला धनलाभसुद्धा, अचानक धनलाभसुद्धा संभवतात. या काळामध्ये कुठले तुम्ही धनाविषयक म्हणजे आर्थिक प्रॉपर्टीविषयक जर काही तुम्हाला निर्णय घ्यायचे असतील किंवा प्रॉपर्टी खरेदीविषयक जर काही तुमचे प्रश्न असतील तर तेही मार्गी लागतील. आणि या काळामध्ये जर तुम्ही धन म्हणजे नाही का प्रॉपर्टी संपत्तीविषयक जर काही खरेदी करायची असेल तुम्हाला तर निश्चित या कालावधीमध्ये तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असणार आहे. या चार राशींवरती भगवान भोलेनाथ कृपा करणार आहे. त्यामुळे हा काळ तुम्हाला धनलाभाचे सुद्धा तुम्हाला संकेत आहेत. धनलाभाविषयक तुम्हाला या काळात चांगला काळ आहे आणि प्रॉपर्टीची धनाची तुम्हाला या काळात अजिबात कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर समाजामध्ये तुमची मान सन्मान प्रतिष्ठा वाढणार आहे. तर अशी काय माहिती होती मकर राशींच्या लोकांसाठी. हा जो त्रिग्रही योग आहे या मकर राशींच्या लोकांसाठी अतिशय उत्तम आहे, कारण की धनसंपत्तीचे तुम्हाला या काळामध्ये अजिबात कमी पडणार नाही. तर पाहूयात आपण दुसरी रास कुठली आहे. आपण दोन राशी पाहिली आहेत, आता तिसरी राशीकडे वळूयात. तिसरी रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी हा त्रिग्रही योग कसा असेल तो पाहूयात. कुंभ राशीत तीन ग्रहांच्या होणाऱ्या युतीमुळे विशेष लाभ होणार आहे आणि या राशींच्या 11व्या चरणात युती होणार आहे. त्यामुळे या लोकांना, या मेष राशीच्या लोकांना भाग्याची साथ मिळणार आहे. त्यांचं नशीब आजमावणार आहे. जे नशीब तुमचं झोपलं होतं ते नशीब जागं होणार आहे. नशिबाची साथ तुम्हाला मिळणार आहे.
जे तुम्ही काही उत्पन्नासाठी तुम्हाला नवीन मार्ग खुले होणार आहेत, उत्पन्नाचे स्रोत वाढणार आहेत. बऱ्याच दिवसापासून तुम्ही खूप प्रयत्न करताय व्यवसाय व्यापारामध्ये, पण तुम्हाला नफा म्हणावासा मनासारखा होत नाही. या काळामध्ये नक्कीच तुम्हाला नफा होणार आहे आणि तुमचे उत्पन्न वाढणार आहे. उत्पन्नाचे वेगवेगळे स्रोत तुम्हाला तयार होणार आहेत. कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुमचं उत्पन्न वाढणार आहे आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. आर्थिक परिस्थितीमध्ये तुमची वाढ होणार आहे. हा काळ तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे. भगवान शिवांची तुमच्यावरती, मेष राशींच्या लोकांवरती कृपा होणार आहे. बरेच दिवस झालं तुमची कामे रखडलेली आहेत, तुम्ही त्यासाठी प्रयत्नही करताय, तुमचे काही प्रकल्प अडकलेले आहेत, कामे रखडलेली आहेत, पण ती कामे तुमची पूर्ण होत नाहीत. पण या काळामध्ये भगवान शिवांच्या आशीर्वादाने तुमची कामे लवकर पूर्ण होणार आहेत आणि भगवान शिवांची तुमच्या कृपा बरसणार आहे. या काळात जी काही अडकलेली कामे आहेत ती कामे पूर्ण होणार आहेत, कारण की तुमचं नशीब आहे ती नशीब आता जागं होणार आहे. नशिबाची साथ तुम्हाला लाभणार आहे. प्रत्येक कामात यश तुम्हाला मिळणार आहे. तर अशी काही माहिती होती मेष राशींच्या लोकांसाठी. आता चौथी आणि महत्त्वाची रास पाहूया की त्या राशीवरती भगवान शिवांची कशा प्रकारे कृपा होत आहे, भगवान शिव या व्यक्तींना कशा प्रकारे आशीर्वाद देत आहेत ते आपण जाणून घेऊया. चौथी रास म्हणजे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठी हा त्रिग्रही योग कसा असेल, भगवान शिवांचा आशीर्वाद कसा प्राप्त होते ते जाणून घेऊया. वृषभ राशींच्या लोकांना हा त्रिग्रही योगाचा चांगला लाभ मिळणार आहे. सूर्य, चंद्र आणि शनीच्या युतीने या लोकांना चांगला आर्थिक लाभ मिळणार आहे पहा. आणि या लोकांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळणार आहे. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये जिथे तुम्ही कोणतंही काम हाती घ्याल ते काम तुम्ही निश्चितपणे पूर्ण करणार आहे. यश तुम्हाला प्राप्ती होणार, नशिबाची साथ मिळणार आहे. जेव्हा नशिबाची साथ मिळते तेव्हा तुम्हाला प्रत्येक कामात यश प्राप्त होत असतं. तर या वृषभ राशींच्या लोकांना सुद्धा हा त्रिग्रही योग आहे, अतिशय शुभ आणि लाभ आहे. कारण की या काळात त्यांचं प्रत्येक काम पूर्ण होणार आहे, यशप्राप्ती होणार आहे, प्रत्येक क्षेत्रात त्यांना यशप्राप्ती होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन राशी पाहिला. या वृषभ राशीला सुद्धा खूप चांगला फायदा होणार आहे. भगवान शिवांची कृपा या वृषभ राशीवरती सुद्धा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार राशी पाहिला. या चार राशींना भगवान शिवांची कृपा प्राप्त होणार आहे. भगवान शिवांच्या आशीर्वाद या चार राशीचं नशीब उचकटणार आहे, नशिबाची साथ मिळणार आहे, भगवान शिवांची कृपा राहणार आहे. माहिती आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा आणि भगवान शिवांसाठी एक कमेंट करा आणि एक लाईक करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आशा करते की ही माहिती समजली असेल, नसेल समजली तर काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.